उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा विमान अपघातात मृत्यू. दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी एका अत्यंत धक्कादायक घटनेत महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे बारामती येथे झालेल्या भीषण विमान अपघातात निधन झाले. अजित पवार हे मुंबईहून बारामतीला निवडणुकीच्या सभेसाठी निघाले होते. त्यांचे लेअर जेट पंचेचाळीस हे छोटे विमान बारामतीतील गुरुबा विमानतळावर लँडिंग करत असताना ताबा सुटल्याने धावपट्टीवरून घसरले आणि त्याला आग लागली. सकाळी सुमारे सव्वा नऊ वाजेच्या दरम्यान ही आग इतकी भीषण होती की पूर्णपणे विमान जळून खाक झाले. तज्ज्ञांच्या मते खराब हवामान, तांत्रिक बिघाड किंवा पायलटचा चुकीचा निर्णय ही या अपघाताची कारणे असू शकतात. मृतांची माहिती. या दुर्दैवी घटनेत अजित पवारसह एकूण सहा जणांचा मृत्यू झालेला आहे. एक अजित पवार, विदीप जाधव, पिंकी माळी, कॅप्टन सुमित कुमार, कॅप्टन शांभवी पाठक आणि आणखी एक सहकारी. अजित पवार हे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या प्रचारासाठी बारामती दौऱ्यावर होते. त्यांच्या निधनामुळे पवार कुटुंबासह संपूर्ण महाराष्ट्रावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. युगेंद्र पवार आणि इतर कुटुंबीय बारामतीकडे रवाना झाले आहेत. अजित पवार हे सर्वाधिक वेळा उपमुख्यमंत्री होणारे नेते होते. ते त्यांच्या पहाटे पाच वाजता काम सुरू करण्याच्या शिस्तीसाठी आणि स्पष्ट वक्तेसाठी ओळखले जातात. महाराष्ट्राच्या राजकारणातील एक खंबीर नेतृत्वाचा असा दुर्दैवी अंत झाल्याने सगळीकडे हळहळ व्यक्त केली जात आहे.